झाडांच्या सावलीत जगण्याचा आनंद, एक हिरवा प्रवास, दिग्विजय निंबाळकर यांचे मनोगत. गलगले, यरनाळ आणि हजारो किलोमीटर दूर इंडोनेशिया. नकाशावर अंतर खूप, पण हृदयातली जिव्हाळ्याची नाळ एकच, निसर्ग प्रेमाची. या तिन्ही ठिकाणी एकाच दिवशी वृक्षारोपणाचा हरित सोहळा साजरा झाला. यरनाळ येथे पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगले यांनी 10 ते 11 फूट उंचीची खास वृक्षरोपे ग्रामस्थांना भेट दिली. हा फक्त रोपांचा नाही, तर भावनांचा आणि जबाबदारीचा वारसा देण्याचा क्षण होता. सारिका कासोटे, बीईओ कागल म्हणाल्या, जेव्हा लहान मुलं झाडाच्या सावलीत खेळतात, तेव्हा कळतं की आपण लावलेली झाडं खरी जिवंत आहेत. जीवनराव साळुंखे म्हणाले, गलगलेच्या देवराईत झाडं लावताना मला नेहमी वाटतं, ही फक्त झाडं नाहीत, ही आमच्या पिढ्यांच्या आठवणी आहेत. निसर्गाशी असलेलं नातं अंतर ओलांडतं. मग ते गलगले असो, यरनाळ असो किंवा इंडोनेशिया, ही एकच भावना सगळ्यांना जोडते, झाडे लावा, जीवन वाचवा. नामदेव चौगले म्हणाले, झाड हे फक्त सावली देत नाही, तर भविष्यासाठी जीवदान देते. आपण लावलेले प्रत्येक झाड म्हणजे पुढच्या पिढीसाठी दिलेली शाश्वत भेट आहे. राज्य पुरस्कार विजेती वनपाल प्रतिभा पाटील म्हणाल्या, वृक्षारोपण ही एकदाच होणारी कृती नसून ती आयुष्यभर जोपासायची जबाबदारी आहे. याप्रसंगी विदुला स्वामी, प्रतिभा पाटील, सविता साळुंखे, निर्मला पाटील यांचा यरनाळ ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार झाला.
आणि आपण सर्व विद्यार्थी मित्र, खरं तर आजचा कार्यक्रम आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे ख्यातनाम चित्रपट अभिनेते सयाजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आहे. एखाद्या नटाच्या, अभिनेत्याच्या वाढदिवसासाठी लोकसहभागातून कार्यक्रम होणं, वाढदिवस होणं ही फार विलक्षण गोष्ट आहे. थोडक्यात सयाजी शिंदे यांनी केवळ पडद्यावर कर्तृत्व गाजवलं नाही, प्रत्यक्ष समाजामध्ये समाजाभिमुख आणि अत्यंत उपयुक्त असणारं, आपल्या सगळ्यांच्या उपयुक्त असणारं, पर्यावरणवादक असं ते काम केलेलं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कार्यक्रम करणारे सुद्धा खूप असतात, बोलणारे खूप असतात, पण सगळ्यांना एकत्र करणारे आणि कार्यक्रमाचं संयोजन करणारे फार महत्त्वाचे.
संस्कृतमध्ये एक वचन आहे, योजकस्य दुर्लभा, म्हणजे संयोजन करणारा दुर्मिळ असतो. मी सन्माननीय नामदेव चौगुलेंना मनापासून धन्यवाद देतो. याच क्षेत्रातली नव्हे, वेगवेगळ्या क्षेत्रातली गावकरी, विद्यार्थी, शाळा, शिक्षण संस्था, सहकारी संस्था, जेवढे जेवढे म्हणून या समाजामध्ये घटक आहेत त्या सगळ्यांना त्यांनी एकत्र केलं आणि या सगळ्या समारंभामध्ये आपण सगळेजण सक्रिय सहभागी झाला, हे माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आणि मोलाचं आहे. आणखी एक गोष्ट मला आवर्जून सांगावी लागेल. आपल्या ज्या फॉरेस्ट अधिकारी आहेत, वनपाल अधिकारी, ते अतिशय होतकरू आहेत, प्रश्नच नाही, उत्साही आहेत. मी त्यांना अतिशय कळकळीची विनंती करतो की हा सगळा जो माहोल आहे या तालुक्यामध्ये निर्माण झालेला तो टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. समाधानाची गोष्ट अशी आहे की शिक्षण क्षेत्रात अत्यंत निष्ठेनं काम करणारे आपले अधिकारी आहेत, दासुडी मॅडम, त्या सुद्धा इथं सहभागी झाल्या. 1 वाजून गेलेला आहे तरी सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरचा उत्साह मला अजूनही दिसून येतो, तो मावळलेला नाही. मी आपल्याला असं म्हणून फार वेळ घेणार नाही, पण मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आता जे मगापासून सगळ्यांनी सांगितलं की झाडं वाढवण्याची गरज तुमची आहे, म्हणजे गरज आपली आहे, ती तुमच्यावर जबाबदारी पडलेली आहे, आलेली आहे. आपण ती जबाबदारी यशस्वीपणे पार पाडावी यात माझ्या मनात तीळमात्र शंका नाही. पुन्हा एकदा सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
वाढले म्हणजे झाडं लावणारे लावतील, पण जगवण्याची जबाबदारी आता तुमच्या सगळ्यांच्या खांद्यावर आलेली आहे. मला वाटतं आज या ठिकाणी सह्याद्री देवराई आणि सृष्टी पर्यावरणवादी संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं सन्माननीय सयाजी शिंदे सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण हरित वाढदिवस त्यांचा साजरा करतोय असं म्हणायला काही हरकत नाही आहे. असं म्हटलं जातं. मी काल पण सांगितलं सरांना की God is creator and man is maker. God is creator, man is maker, but Sayaji sir is a good indicator of our life. खऱ्या अर्थानं कुणीतरी चांगली नाही, नक्की नक्की दुसऱ्या वेळेला मी दुसरा आणि काहीतरी सांगेन, कारण मुलांच्याकडून ही दाद मिळणं सुद्धा खूप महत्वाचं असतं. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही एका चांगल्या कारणासाठी इथे जमलाय, त्यामुळे मनापासून तुमच्या
ते पण शिक्षण अधिकाऱ्यांच्या भाषणात दाद मिळाला पाहिजे.
आणि तुमच्यासाठी खऱ्या अर्थानं एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण मगाशी सरांनी सांगितलं आणि खऱ्या अर्थानं काल जेव्हा मला सरांनी सांगितलं की सयाजी शिंदे सरांबद्दल एक 2 मिनिटं तुमची बाईट हवी आहे, मला एक क्षण विचार पडला की आपण इतकं काम केलेल्या माणसाबद्दल आपण काय सांगायचं, कारण त्यांचं काम हे शब्दात सांगता येण्यासारखं नाही आहे. कारण काही माणसांचं कर्तृत्व खूप मोठं असतं आणि कर्तृत्वाबरोबर तुम्ही सगळेजण आहात, हा खरा आनंद खूप मोठा आहे. विद्यार्थ्यांनी सुद्धा यातून घेतलं पाहिजे की झाड काहीतरी देतं, म्हणून तरी आपण ती झाडं लावली पाहिजेत. नाहीतर आता देण्याची वृत्ती काय झाली? कमी झाले. पण झाड लावताना आपण छोटंसं झाड लावतो, नंतर ते मोठं होतं, सावली देतंय, फळ देतंय आणि काही पक्षी सुद्धा तिथं काय करतात, स्वतःची घरटी करतात. आणि ते संपल्यानंतर सुद्धा त्याचं जे झाडाचं आपण त्याला काय म्हणतोय, सरपण, लाकडं म्हणतोय, ती सुद्धा आपल्या उपयोगाला येतात. म्हणजे खऱ्या अर्थानं देण्याची वृत्ती आपण जोपासली पाहिजे. आणि आज पुन्हा एकदा मी सयाजी शिंदे सरांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. या ठिकाणी एका चांगल्या उपक्रमात मोरे सर मला इन्व्हॉल्व केलं, त्याबद्दल आपल्या संस्थेची मी मनपूर्वक ऋण व्यक्त करते. आजच्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणची माध्यमिक शाळा असेल, आमची प्राथमिक शाळा असेल आणि ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीचे सरपंच, त्याचप्रमाणे आमचे शिक्षक आहेत आणि ग्रामसेवक सुद्धा काय विवेकानंद नावाप्रमाणे खूप चांगलं काम तुझंही सुरू आहे. तुम्हा सगळ्यांना मी भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि सुंदर वनराई तयार झाल्यानंतर मी आता म्हणते की आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत, पण ती वनराई अनुभवण्याचा आनंद सुद्धा आम्हाला मिळावा अशी सदिच्छा व्यक्त करते. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
हा शुभारंभ म्हणजेच 8 ऑगस्ट 2025 सयाजी शिंदे की ज्यांनी सह्याद्री देवराईच्या निर्मितीसह अभिनय क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम केलं आणि त्यांनी 48 देवराईंची निर्मिती केली आणि 10 लाख झाडे लावायचं काम केलं. आणि आजच्या दिवशी अखंड महाराष्ट्रभर किमान 1 लाख झाडं लावली जातील. तुम्हाला सांगायला आणखीन एक आम्हाला आनंद होतोय की काल सयाजी सरांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं इंडोनेशियामध्ये सुद्धा काल वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे आणि ही आम्हा सगळ्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. तर आजचा हा शुभारंभ करत असताना आमच्या पंचायत समिती कागलच्या गटशिक्षण अधिकारी माननीय कासोडे मॅडम, त्याचप्रमाणे ज्यांनी 50 एक पुस्तकांचं लेखन केलं आणि मुरगुडमध्ये प्राचार्य पदावरती ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं ते जीवनराव साळुंके सर, राज्य पुरस्कार विजेत्या माननीय प्रतिभाताई पाटील मॅडम, त्याचप्रमाणे आमच्या संघटनेचे संस्थापक फिरोज चाऊस, संघटनेचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर अशोक डोनर सर, त्याचप्रमाणे प्राध्यापक शिवाजीराव मोरे सर, बिरनाळे मॅडम, या गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच
अर्जी शिंदे,
प्राध्यापक आरजी शिंदे सर, त्याचप्रमाणे आमच्या खडकेवाडा केंद्राचे केंद्रप्रमुख संजय चिखलीकर आणि इथं उपस्थित सर्वच सयाजी सरांच्यावरती प्रेम करणारी सर्व तुम्ही आम्ही निसर्गप्रेमी आणि या आमच्या महालक्ष्मी हायस्कूलचे सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक स्टाफ, त्याचप्रमाणे आपल्या विद्यामंदिर गलगलीचा सर्व स्टाफ, सर्व विद्यार्थी, या सर्वांचंच मी गलगले ग्रामपंचायतीच्या वतीनं प्रथमतः हार्दिक स्वागत करतोय.
आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना आमच्या सह्याद्री देवराईची एक प्रतिज्ञा आहे. मी ज्याप्रमाणे सांगेन त्याप्रमाणे आपण सर्वांनी पाठोपाठ म्हणायचे आहे. एक साथ प्रतिज्ञा.
नमस्कार, मी डॉक्टर सीमा अनिल इंग्रोळे, SDR फाउंडेशनच्या संस्थापिका. माननीय सयाजी शिंदे, सह्याद्री देवराईचे संस्थापक, यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त त्यांना इंडोनेशियामधून काही वृक्षारोपण करून त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथून अनेक शुभेच्छा देत आहे. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांचे हे वृक्षारोपणाचे काम असेच पुढे राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.